सकाळ म्हणजे नवीन संधी, नवीन उमेद आणि यशाची सुरुवात. आपल्या सर्वांच्याच प्रत्येक दिवसाची सुरुवात ही सवयीने होत असते आणि या सवयींचं तुमच्या यशाशी थेट नातं असतं. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण दोन अशा सकाळच्या सवयी पाहणार आहोत ज्या लाखो लोकांच्या यशामागचं गुपित आहेत. या दोन गोष्टी तुम्ही रोज सकाळी केल्या तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. सकाळी उठता क्षणी करायची पहिली गोष्ट म्हणजे स्वतःशी संवाद साधा. पॉझिटिव्ह Affirmations म्हणा, डोळे बंद करा आणि स्वतःचं यशस्वी रूप डोळ्यासमोर आणा. स्वतःशी संवाद साधणं म्हणजे आपण आपल्या मनाशी बोलणं. हे आपण नकळत दररोज करतो, पण सकाळी उठता क्षणी आपण जाणून बुजून सकारात्मक आणि प्रेरणादायी संवाद साधला तर संपूर्ण दिवसावर त्याचा सकारात्मक प्रभाव पडतो. आजचा दिवस सुंदर होणार आहे, माझ्यात असीम ताकद आहे, मी जे करतो त्यात मी उत्तम कामगिरी करतो, अशी वाक्ये दररोज सकाळी उठल्यावर आपण आपल्याला म्हणू शकतो. ह्याचा परिणाम असा होतो की आपल्या मनाला ताजेपणा मिळतो. सकाळी आपलं मन झोपेतून पूर्णपणे जागं होत असतं तेव्हा सकारात्मक विचार सहजपणे आत खोलवर पोहोचतात. सकाळी स्वतःशी सकारात्मक संवाद साधल्यास दिवसभर तुमचं मन सकारात्मकतेने भरलेलं राहतं. स्वतःला चांगलं बोलल्याने आत्मविश्वासात वाढ होते. आता तुम्ही म्हणाल, स्वतःशी संवाद कसा साधायचा? तर सकाळी उठताच मोबाईल हातात घेण्याआधी, कोणाशी बोलण्याआधी त्यासाठी आरामदायक जागा निवडा. खिडकीजवळ, बागेत किंवा अंथरुणावर बसू शकता. डोळे बंद करा, 2-3 खोल श्वास घ्या. मनात किंवा आवाजात स्वतःशी संवाद साधा, जसं एखाद्या प्रिय व्यक्तीशी बोलतोय. शुभ प्रभात माझ्या प्रिय मना, आजचा दिवस माझ्या आयुष्यात काहीतरी सुंदर घडवणार आहे. मी शांत आहे, मजबूत आहे आणि यशाच्या दिशेने वाटचाल करत आहे. मी जे करते ते आत्मविश्वासाने करते. आज मी नवीन संधी ओळखणार आहे आणि त्या संधीचं सोनं करणार आहे. याचा सतत सराव करा. सुरुवातीला अवघड वाटेल, पण दररोज केल्यास नैसर्गिक होईल. तुमच्यासाठी काही खास वाक्ये तयार करा जी तुम्हाला प्रेरणा देतील. प्रामाणिकपणे स्वतःशी बोला, उगाच नाही म्हणू नका. विश्वास ठेवा आणि फील करा. काही वाक्ये तुमच्या बेडजवळ डेस्कवर लावून ठेवा. लक्षात ठेवा, सकाळी पहिल्यांदा स्वतःशी जे तुम्ही बोलता तेच तुमचं संपूर्ण दिवस घडवतं. मोबाईल चेक करण्याऐवजी स्वतःशी चांगलं बोला. स्वतःचा सर्वात चांगला मित्र बना. तुमचं मन, दिवस आणि आयुष्य बदलू शकतं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळीच तुमचे दिवसाचे उद्दिष्ट लिहा आणि पहिलं महत्त्वाचं काम पूर्ण करा. यामुळे तुमच्या दिवसाची सुरुवात गोंधळाने न होता ठराविक उद्दिष्टांसोबत आणि दिशादर्शक पद्धतीने होते. प्राथमिकता ठरते. सकाळी जेव्हा तुम्ही दिवसभरासाठी तुमची कामं ठरवता तेव्हा महत्त्वाची कामं सर्वप्रथम लक्षात येतात. दिवसावर नियंत्रण मिळवता येतं. दिवस अधिक उत्पादक ठरतो. काय करायचं आहे हे ठरल्यामुळे मन स्थिर राहतं. सर्वात महत्त्वाचं काम लवकर पूर्ण होतं. ईट that frog या तत्वानुसार सर्वात कठीण म्हणजे महत्त्वाचं काम दिवसाच्या सुरुवातीला केल्यास उरलेला दिवस सहज जातो. ॲक्शन प्लॅन तयार करा. तो कसा करायचा? तर त्यासाठी पहिली पायरी म्हणजे लिहा. फक्त लक्षात ठेवू नका. सकाळी उठल्यावर एक डायरी, नोटपॅड किंवा डिजिटल नोट्समध्ये आज काय करायचं आहे ते लिहून काढा. दुसरी स्टेप म्हणजे 3 प्रमुख कामं ठरवा. जर ह्या 3 गोष्टी पूर्ण झाल्या तर आजचा दिवस यशस्वी झाला असं मानेन अशी 3 कामं निवडा. तिसरी स्टेप म्हणजे MIT ओळखा, म्हणजेच मोस्ट इम्पॉर्टंट टास्क ओळखा. निवडलेल्या 3 कामांपैकी महत्त्वाचं काम कोणतं आहे त्यावरच आधी लक्ष द्या. चौथी स्टेप म्हणजे वेळ ठरवा. प्रत्येक कामासाठी वेळ ठरवा. पाचवी स्टेप म्हणजे मोबाईल फ्री राहा. पहिली 6 मिनिटं डिजिटल डिटॉक्स ठेवा. सोशल मीडियापासून दूर राहा. केवळ तुमचं काम करा. ॲक्शन प्लॅन तयार करत असताना काही प्रश्नही स्वतःला विचारू शकता, जेणेकरून तुम्हाला ॲक्शन प्लॅन तयार करण्यासाठी मदत होईल. आज मला काय करायचं आहे? कुठलं काम मला यशाच्या दिशेने नेईल? हे काम का महत्त्वाचं आहे? माझ्याकडे किती वेळ आहे आणि मी तो कसा वापरू शकते? जर फक्त एकच काम पूर्ण करायचं असेल तर मी ते कोणतं करेन? यशस्वी लोकांचा एक फॉर्म्युला आहे आणि तो म्हणजे win your morning, win your day. सकाळीच एक निर्णय घेणं, एक महत्त्वाचं काम पूर्ण करणं हेच त्यांना सर्वसामान्यांपेक्षा वेगळं करतं. सकाळी तयार केलेला ॲक्शन प्लॅन म्हणजे तुमच्या यशाचा नकाशा आहे. दिवसभर भरकटायचं नसेल तर सुरुवात ठरवून करा आणि दररोजचं तुमचं मन, वेळ आणि शक्ती योग्य दिशेने वळवा. सकाळ तुमच्या नियंत्रणात आली की यश तुमच्या दिशेनं धावत येतं. या 2 गोष्टी, पॉझिटिव्ह Affirmations आणि Visualisation, सकाळचं प्लॅनिंग आणि पहिलं काम पूर्ण करणं यांनी हजारो लोकांचं आयुष्य बदललं आहे आणि तुमचंही बदलू शकतं.
उद्यापासून या सवयी तुमच्या आयुष्यात आणा आणि यशाचा प्रवास आजपासूनच सुरू करा. कमेंटमध्ये लिहा, "मी उद्यापासून सुरू करते." आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीला ज्याला तुम्ही यशस्वी होताना पाहू इच्छिता. धन्यवाद. तुमचं यश तुमच्या सवयींमध्ये लपलेलं आहे आणि सकाळी केलेली सुरुवात हे त्याचं पहिलं पाऊल आहे.